चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवतो आहोत आपण मुगाच्या डाळीचं व वरण केलं तिखट. पूर्ण मी असं थोडीशी टाकली होती, जास्त नाही. हे बघा, आता ह्याच्यामध्ये मी ज्वारीच्या पिठाचे मुटके करून टाकणार आहे. हे बघा, दोन भाकरीचंच करणार आहे, जास्त नाही. हे बघा, हे दोन भाकरीचं पीठ घेतलं आहे. ह्याच्यामध्ये टाकत आहे मी थोडीशी कोथिंबीर, थोडंसं मीठ. आता ह्याला मी छान मळून घेणार आहे. हे बघा, छानसं असं मळून घेतलंय. हे बघा, आपण आता बुटक्या करत आहोत. हे बघा, अशा पद्धतीने. हे बघा, अशा पद्धतीने. हे बघा, थोडे असे केले तर थोडे असे करणार आहे. हे बघा, हे बघा, सगळं तयार झाले. आता मी त्याच्यामध्ये सोडत आहे. हे बघा उकडायला. हे बघा, ह्याच्यात सोडलेलं आहे मी छानसं असं. आता याला चांगला एक वीस एक मिनटं उकडून घ्यायचं आहे आपल्याला, एकदम स्लो गॅसवरती, फास्ट नाही. झालेत वीस मिनटं. आता मी काढून घेणार आहे. शिजलेत हे छान मुटके. आता आपण थोडंसं पाणी ठेवले, पाण्यासोबत छान लागतंय, म्हणजे पातळ.
आता मी नागपूरमध्ये आहे. मी आणि गाडीचं नुकसान केलं.
हे बघा शिजले.
इथं दगड मारलाय, तो दगड इथं खाली पडलेला आहे आणि पाठी एक असल्या फुटलेली नाही, फक्त क्रॅक गेले पूर्णपणे, काय तुकडं राहिलेलं नाही.
हे बघा, रेडी झालेलं आहे. आता थोडीशी कोथिंबीर टाकत आहे,
आणि पाठीमागची काच पूर्णपणे फोडलेली आहे. तिचा दगड आतमध्ये आहे, गाडीमध्ये दिसतोय,
त्यासोबत लिंबू, कांदा.
आतमध्ये दगड पडलाय, अजून दगड इथं दिसतोय. हा मुद्दामून मागून कुणीतरी दगड मारलाय.
या हे बघा, अशा पद्धतीने आपले मुटके रेडी झालेले आहे. माझी आई करायची, करते अजून पण गेल्यावरती. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.